हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Health&lifestyletipsinmarathi या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, तुम्हीही दिवसाला 3 ते 4 कप चहा पिता का? सकाळचा चहा नसेल तर तुमचंही डोकं दुखतं का? चहा हा आपल्या दैनंदिन जीवनाचा अविभाज्य असा भाग आहे, पण चहा जास्त प्यायल्याने शरीराला फायदे होण्याऐवजी मोठे नुकसान होऊ शकते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत जास्त चहा प्यायल्याने कोणते दुष्परिणाम होतात, त्याचा तुमच्या झोपेवर, पचनसंस्थेवर आणि हृदयावर काय परिणाम होतो आणि चहा किती प्रमाणामध्ये प्यायला हवा. व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी तुम्हाला एक महत्त्वाचा सल्ला मिळणार आहे जो तुम्हाला चहा पिण्याच्या सवयीमध्ये योग्य बदल करण्यात मदत करेल. तुम्ही दिवसाला किती वेळा चहा पिता कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण पाहणार आहोत शरीरावर होणारे दुष्परिणाम. नंबर 1, झोपेच्या समस्या. चहामध्ये कॅफीन असते, ते जास्त प्रमाणात घेतल्यास झोप येण्यास त्रास होतो. रात्री उशिरा चहा घेतल्यास झोपेची गुणवत्ता खराब होते. नंबर 2, ॲसिडिटी आणि पचनसंस्था खराब होणे. चहा हा रिकाम्या पोटी घेतल्यास ॲसिडिटी वाढते. सतत चहा पिण्याने गॅस, अपचन, छातीत जळजळ होण्याची तक्रार वाढते. नंबर 3, हाडं कमकुवत होतात. चहामधील टॅनिन्स हे कॅल्शियम शोषणावर परिणाम करतात, त्यामुळे हाडे कमकुवत होऊ शकतात. महिलांमध्ये हाडांच्या आजाराचा धोका हा वाढतो. नंबर 4, लोह शोषणावर परिणाम. चहामधील टॅनिन्स हे शरीरातील आयर्न म्हणजेच लोह शोषणास अडथळा आणतात, त्यामुळे अशक्तपणा आणि थकवा जाणवतो. नंबर 5, पचन संस्थेवर दुष्परिणाम. जास्त चहा घेतल्याने बद्धकोष्ठता आणि मळमळ होऊ शकते. काही लोकांना अतिसाराची समस्यासुद्धा होऊ शकते. आता पाहूयात मानसिक आरोग्यावर होणारे परिणाम. नंबर 1, तणाव आणि चिंता वाढणे. कॅफीनमुळे तणावाचे हार्मोन्स वाढू शकतात, त्यामुळे जास्त चहा प्यायल्याने चिडचिड, घाबरल्यासारखे सुद्धा वाटू शकते. नंबर 2, डोकेदुखी आणि थकवा. कॅफीनच्या सवयीमुळे चहा न घेतल्यास डोकेदुखी होण्याची शक्यता असते. सतत चहा प्यायल्याने शरीरावर चहा न घेतल्यावर थकवा जाणवतो. नेक्स्ट आहे गर्भवती आणि स्त्रियांवर होणारे परिणाम. नंबर 1, गर्भधारणेदरम्यान समस्या. जास्त चहा घेतल्याने गर्भधारणेस अडथळा येऊ शकतो. गर्भात वाढ होण्याच्या प्रक्रियेत बाधा येऊ शकते. नंबर 2, मासिक पाळीत समस्या. जास्त चहा घेतल्याने मासिक पाळी अनियमित होऊ शकते. पोटदुखी, रक्तस्राव कमी किंवा रक्तस्राव जास्त होण्याचा धोका असतो.
नेक्स्ट आहे हृदय आणि रक्तदाबावर होणारे परिणाम. नंबर 1, हृदयाचे ठोके वाढणे. जास्त कॅफिन घेतल्याने हृदयाचे ठोके हे वेगाने वाढतात. रक्तदाब असलेल्या लोकांनी चहा हा मर्यादित प्रमाणात घ्यायला हवा. नंबर 2, शरीरातील पाण्याचे प्रमाण कमी होणे. चहा हा लघवीच्या प्रमाणामध्ये वाढ करतो, त्यामुळे शरीरातील पाणी हे कमी होते, त्वचा कोरडी होते, थकवा जाणवतो. या सर्व समस्या चहा जास्त घेतल्याने निर्माण होतात. आता आपण पाहूयात सुरक्षित प्रमाणात चहा किती प्यायला हवा. दिवसाला 1 ते 2 कप हा चहा सुरक्षित मानला जातो. शक्यतो दुधाशिवाय ग्रीन टी, हर्बल टी यासारखे पर्याय निवडायला हवेत. पचन संस्थेसाठी जेवणानंतर लगेचच चहा घेणं हे टाळायला हवे. चहा हा योग्य प्रमाणात घेतल्यास फायदेशीर ठरू शकतो, पण जास्त प्रमाणात घेतल्यास त्याचे गंभीर दुष्परिणाम होतात. त्यामुळे चहा हा नियंत्रित प्रमाणात पिणे हे आरोग्यासाठी खूप चांगले आहे. जर तुम्हाला चहाचं व्यसन झालं असेल तर त्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी तुम्ही हळूहळू हर्बल टी किंवा ग्रीन टीचा पर्याय वापरू शकता. व्हिडिओमधील माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.